श्वास लेना है, हाथ ऊपर. 1, 6, 7, 8, 9, 10, 5, 4, 2, 3, 4, 5, 6. Hold. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax.
Hi friends, तुम्हाला पण तुमचं वजन कमी करायचं आहे तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण शरीरासाठी व्यायाम प्रकार दाखवलेले आहेत. तर व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या एक्सरसाइज नीट समजतील.
5, 6, 7, 8, 9, 10, 5. पैर ऊपर लेके आना है. 1, 2, जितना ऊपर लेके आ सकते हो उतना ऊपर लेके आओ. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. नहीं नहीं नहीं, हाथ स्ट्रेट रखना है, पैर ऊपर लेके जाना है. 1, हाथ फिर से स्ट्रेट हुए.
मला निघायचंय, आवरायचं.
3, 2, कंटिन्यू.
टाइम आहे का?
5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6.
नाही, म्हणजे माझं बंद करायला. तुम्ही बस, तुम्ही बसा, तुम्ही बसले.
दोनों हाथ ऐसे ऊपर रखो, अल्टरनेट पैर ऊपर लेके आना है. हाँ, 1, 2, 3, 4, जितना आ रहा है उतना ही. 5, 6, 7, 8, 9, 10, 5, 4, 3, 2, 1 and relax. अंगठे को अल्टरनेट टच करना है. हाँ, स्टार्ट. दोनों हाथ स्ट्रेट, श्वास लो और श्वास छोड़ते वक्त नीचे जाओ. नीचे जाते वक्त आपको नॉर्मल ब्रीथिंग रखना है. स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
सगळ्या एक्सरसाइजचे तुम्हाला इथे 2-2 सेट मारायचे आहेत. 20-20 असं काउंट करून 2 सेट मारा. सुरुवातच केली असेल तर त्याचे सेट कमी मारा, एक सेट मारला तरी चालेल, काउंटिंग थोडं कमी ठेवा. जसं तुम्ही दररोज प्रॅक्टिस करणार तसं तुम्हाला हळूहळू त्याचं काउंटिंग वाढवायचं आहे.
3. जितना नीचे जा सकते हो उतना ही जाओ, हाफ जाओगे तो भी चलेगा, ज़्यादा मत जाओ. 6, 7, 8, 9, 10, 5, 4, 3, 2, 1. Relax. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. Continue करेंगे. स्टार्ट. 1, 2, हाथ नीचे. 6, 7, 8, 9, 10. Start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
सुरुवातीला सगळ्या एक्सरसाइज तुम्हाला हळूहळू करायचे आहेत, अजिबात घाई करायची नाही आहे. इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता 50, 60, 70 वय असलेल्या सुद्धा इथे स्त्रिया येतात, दररोज येतात, एक्सरसाइज करतात. जर तुम्हाला सुद्धा हेल्दी राहायचं असेल, जर तुम्हाला सुद्धा तुमचं वजन कमी करायचं असेल तर दररोज एक्सरसाइज करा, स्वतःसाठी थोडा वेळ काढा आणि ज्या एक्सरसाइज तुम्हाला जमत नाही आहेत त्या स्किप करा किंवा हळूहळू ट्राय करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
6 and relax. Relax.